आज नगरपालिकेमध्ये आमचे तृतीयपंथी साहेब सर्वांची मिटिंग घेतली आम्हाला घरकुलासाठी आणि काही जागा सेवित करण्यासाठी मिटिंग घेतली होती साहेबांनी सांगून आमचे नगरसेवक भैया परत लक्ष्मण भाऊ यांनी आमच्यासाठी तृतीयपंथी समाजासाठी बोलल्याभानी सगळ्यांनी झटून आमच्यासाठी आज गट योजना तयार केलेल्या आहे आणि आज मिळणार आहे आम्हाला बचत गट यासाठी आमच्या सगळं सर्व तृतीय पंथी समाजापुढं मिळते आज पंढरपूर नगरपालिकेमध्ये माननीय मुख्याधिकारी रोपडे साहेबांनी तृतीयपंथी समाजबांधवांची एक बैठक घेतली गेल्या आठवड्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री मान्य जयकुमार भाऊ गोरे यांना आम्ही भेटून निवेदन दिलेलं होतं आणि पाठपुरावा चालू आहे आज पंढरपूरचे आमचे माजी नगराध्यक्ष आमच्या सर्वांचे नेते लक्ष्मण भाऊ शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे माजी तालुकाध्यक्ष विक्रमभया आरपीआयचे नेते दीपक शिवे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या सर्व बांधवांच्या सोबत या ठिकाणी बैठक झाली मुख्याधिकारी महोदयांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलेलं आहे दोन चार दिवसामध्ये यांचा एक बचत गट करून यांना केंद्र शासनाच्या विविध ज्या योजना आहेत त्यामध्ये समाविष्ट करण्यात करण्याचं आश्वासन दिलं तसेच या सर्व बांधवांना नगरपालिकेमध्ये जे हे मागून आपले जीवन जगत असतात तर नगरपालिकेमध्ये हक्काची त्यांना नोकरी देण्याचंही आश्वासन आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे अतिक्रमण विरोधी पक्षामध्ये यांची लवकरच नेमणूक करण्यात येणार आहे तसेच यांना पंढरपूर शहरामध्ये जागा आणि पंतप्रधान घरकुल योजनेमधून यांना हक्काचं घरसुद्धा देण्याचं आज माननीय मुख्याधिकारी महोदयांनी कबूल केलेला आहे सर्व बांधवांच्या बांधवांना समाजाला सुद्धा माझी विनंती आहे की या सर्व बांधवांना समा समाजात चांगलं काम करण्यासाठी येऊ द्या समाजानं त्यांच्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदला ही सुद्धा एक आपली सगळी आपली भावंड आहेत आपली माणसं आहेत आपल्या माणसाची आपलेपणाची वागणूक तुम्ही सुद्धा यांना द्यावी मी तुम्हा सर्वांची नाडकी वैष्णवी माता पंढरपूरकर आज उद्युपती समाज हा नगरपालिकामध्ये हक्काने अधिकार मागण्यासाठी आलेला आहे लक्ष्मण भाऊ सिरसट माऊली आबा विक्रम भा, भैया आणि आबा त्या सगळ्यांनी आम्हाला बचत गटाचा सहकार्य केलेला आहे आणि घरकुलासाठी जाग्यासाठी सध्या साहेबांना प्रस्थान मांडलेलं आहे तर श्री रेणुकादेवी महोदशी पंढरपूर आमचे परशुगुरू पंढरपूरकर यांच्या संपर्कात आणि मार्गदर्शनाखाली आम्ही इथं आलो आहे आणि आमची मदत केल्याबद्दल हात जोडून मी नम्रतेची विनंती करते की तृतीयपंथी समाजाला तुमचा आता असाच पाठिंबा आणि न्याय मिळवून द्या हीच हात जोडून नम्रतेची विनंती